नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगाव मतदारसंघात जिल्हा परिषद शाळांच्या खोल्या बांधण्याचे स्मार्ट स्कूलसाठी तब्बल अकरा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांची तरतूद नामदार महेश शिंदे यांच्या सूचनेनुसार सातारा जिल्हा परिषदेने केली तरतूद. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा रस्ते मार्गाने विकास करत असताना कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या हितासाठी देखील आता भूमिका घेतली आहे. त्यांनी केलेल्या सूचनेनुसार सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कोरेगाव, सातारा आणि खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोल्यांसह स्मार्ट स्कूलसाठी बुधवारी सकाळी अकरा वाजता तब्बल अकरा कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचवीस हजार रुपये मंजूर केले आहेत. विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात विद्यार्थ्यांची शिक्षणापासून परवड होऊ नये यासाठी स्थानिक ग्रामस्थ, पालक आणि पदाधिकाऱ्यांनी केलेल्या विनंतीवरून आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष पाहणी करून सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक याशनी नागराजन यांना जिल्हा वार्षिक आराखड्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची विशेष दुरुस्ती करणे या लेखाशीर्षाखाली निधीची तरतूद करण्याबाबत सूचना नामदार महेश शिंदे यांनी केल्या होत्या. त्यानुसार सातारा जिल्हा परिषदेने आपल्या अर्थसंकल्पामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी अकरा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये रुपयांचा निधीची तरतूद केली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या खोल्यांची बांधणी व स्मार्ट स्कूलसाठी हा निधी वापरला जाणार आहे. कोरेगाव तालुक्यामध्ये चिमणगाव येथे सर्वाधिक दहा शाळा खोल्या बांधल्या जाणार असून त्यासाठी एक कोटी बावन्न लाख पन्नास हजार रुपये, त्या खालोखाल चंचळी येथे आठ खोल्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये, पिंपोडे खुर्द येथे सात खोल्यांसाठी एक कोटी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, एकसळ येथे आठ शाळा खोल्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये, हिवरे येथे सात शाळा खोल्यांसाठी एक कोटी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, पळशी येथे एक शाळा खोलीसाठी पंधरा लाख पंचवीस हजार रुपये असे एकूण कोरेगाव तालुक्यात एक्केचाळीस शाळा खोल्या बांधल्या जाणार आहेत. सातारा तालुक्यात तासगाव येथे चार शाळा खोल्या बांधण्यासाठी एकसष्ट लाख आणि वासोळे येथे चार खोल्या बांधण्यासाठी एकसष्ट लाख रुपये अशा एकूण आठ शाळा खोल्या सातारा तालुक्यात बांधल्या जाणार आहेत. खटाव तालुक्यामध्ये पुसेगावच्या भवानीनगरमध्ये प्रशस्त अशा सात शाळा खोल्या बांधल्या जाणार असून त्यासाठी एक कोटी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्या खालोखाल बुधावलेवाडी येथे आठ शाळा खोल्या बांधण्यात येणार असून त्यासाठी एक कोटी बावीस लाख रुपये, बुध येथे तीन शाळा खोल्यांसाठी पंचेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये, मोळ येथे सहा शाळा खोल्यांसाठी एक्क्याण्णव लाख पन्नास हजार रुपये आणि कातळगेवाडी येथे चार शाळा खोल्या बांधण्यासाठी एकसष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. खटाव तालुक्यात अठ्ठावीस शाळा खोल्या बांधण्यात येणार आहेत. संपूर्ण राज्यात आता जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा बनणार स्मार्ट स्कूल, मुख्यमंत्र्यांचा निर्णय.
सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे सातारा येथे येण्यापूर्वी सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून यापूर्वी कार्यरत होते. त्यावेळी त्यांनी सांगली जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा या स्मार्ट स्कूल म्हणून नावारूपास आणल्या. त्यासाठी त्यांनी सर्व प्रशासकीय यंत्रणांना बरोबर घेत ग्रामीण भागात शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवली. सातारा येथे जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी ही योजना राबवण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर या योजनेची माहिती मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना दिली. मुख्यमंत्र्यांना ही योजना मनापासून आवडली. त्यांनी ही योजना संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. एकूणच सर्व जिल्हा परिषद आमच्या शाळा या स्मार्ट स्कूल होणार असून त्यामध्ये जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे मोलाचे योगदान आहे, असेही नामदार महेश शिंदे यांनी सांगितले. सातारा जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या सातारा कार्याध्यक्षपदी पैलवान महेश कदम यांची नियुक्ती. महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्लविद्या असोसिएशन संलग्न असलेल्या सातारा जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या सातारा कार्याध्यक्षपदी पैलवान महेश कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पैलवान गणेश मानुगडे यांनी पैलवान महेश कदम यांना नियुक्तीपत्र प्रदान केले आहे. पैलवान महेश कदम हे जायगाव तालुका कोरेगाव येथील रहिवासी असून कुस्ती मल्लविद्या प्रसारामध्ये त्यांचे मोलाचे योगदान राहिले आहे. कुस्ती मल्लविद्या महासंघाचे काम त्यांनी संपूर्ण सातारा जिल्ह्यात वाढवले असून समाजातील सर्व घटकांना सामावून घेत कामकाज करत आहेत. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन नितीनकाका लक्ष्मणराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटपक्षाचे कोरेगाव तालुका कार्याध्यक्ष राजेंद्र घाडगे, सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे, सातारचे तहसीलदार नागेश गायकवाड, सातारा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य सागरभाऊ साळुंखे, अमर साबळे यांनी पैलवान महेश कदम यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सातारा जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाचे कार्य पूर्ण जिल्ह्यात वाढवणार असून जास्तीत जास्त युवकांना कुस्तीच्या प्रवाहात आणणार असल्याचे पैलवान महेश कदम यांनी सांगितले. राज्य सरकारच्या निधीवरून दहिवडी नगरपंचायतीत सत्ताधारी व विरोधक आमनेसामने. विकास निधीला मंजुरी न देणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा भाजप नगरसेवकांनी केला निषेध. दहिवडी शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या उद्देशाने आमदार जयकुमार गोरे यांनी राज्य सरकारकडून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मंजूर करून आणलेला निधी नगरपंचायतीच्या सत्तारूढ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी व नगरसेवकांनी नामंजूर केला. एकूणच दहिवडीच्या विकास कामांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस खो घालत आहे असा आरोप करत भाजपच्या नगरसेवकांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. दहिवडी नगरपंचायतीची मासिक सभा बुधवारी सकाळी अकरा वाजता झाली. त्यामध्ये आमदार जयकुमार गोरे यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून आणलेला निधीचा विषय चर्चेला आला. त्यावेळी नगरपंचायतीने या कामांना विरोध करत तो नामंजूर केला. एकूणच सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस ही शहराच्या विकासाच्या विरोधात आहे असा आरोप भाजपच्या नगरसेवकांनी केला आहे. केवळ भाजपच्या नगरसेवकांच्या प्रभागामध्ये विकास निधी दिलेला नाही, तर ज्या ठिकाणी भाजपचा नगरसेवक नाही तिथे देखील आमदार जयकुमार गोरे यांनी निधी दिला आहे. त्यामुळे निधीच्या बाबतीत राजकारण केले असे सत्तारूढ राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणणे चुकीचे आहे.
त्यांना शहराचा विकास नको आहे, केवळ श्रेयवादासाठी त्यांनी निधी मंजूर केला नाही, असा आरोप भाजपच्या नगरसेवकांनी केला आहे.
सभेत विका भाऊंनी जी मंजूर करून आणले होते साडेचार कोटी अ, जी कामे, विकास कामे ग- गावाच्या विकास, दहिवडी नगर विकासासाठी ते अ, सत्ताधारी पक्षाने नामंजूर केलेले आहे. आतापर्यंत एकही रुपयाचं काम सत्ताधारी पक्षाने मंजूर करून आणलेले नव्हतं आणि विकास काम केलेलेही नाही. तरीसुद्धा भाऊंनी का मंजूर करून आणलेल्या कामात त्यांनी खो घातलेला आहे. याबद्दल आम्ही भाजपच्या वतीने ह्याचा जाहीर निषेध करत आहोत.
वैशिष्ट्यपूर्ण अंतर्गत विकास कामांचे आमदार जयकुमार भाऊ यांच्या प्रयत्नातून विकास कामं आणली गेली होती, पण त्या विकास कामांना विरोध करून सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक यांनी या विकास कामांना विरोध पूर्णपणे विरोध करत हे विकास कामं थांबवली आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
दहिवडी नगरपंचायत दहिवडी आज सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी जी वैशिष्ट्यपूर्ण निधीतून कामं मंजूर करून आणली होती त्याचा राष्ट्रवादी पक्षाने नामंजुरी देत त्याला विरोध केला. अशा जर विकास कामांना वेळोवेळी म्हणजे विरोध करणं हे कितपत योग्य आहे? प्रत्येक ह्याच्यात राजकारण करणं हे योग्य नाही. आणि ज्या प्रभागात भाऊंचा नगरसेवक निवडून आलेला नाही अशी पण कामं त्या वैशिष्ट्यपूर्णमध्ये दिलेली आहेत, त्याचा हा पुरावा आहे. असं नाही की फक्त भाऊंचेच नगरसेवक आहेत किंवा त्यांनाच कामं दिलेली आहेत असा पण विषय नाही. ज्या प्रभागात भाऊंचे नगरसेवक नाहीत अशी पण कामं आहेत आणि काय काय सभा मंडपाची कामं आहेत, विविध प्रकारचा निधी आहे त्याला यांनी नामंजुरी दिलेली आहे.
महाराष्ट्राचे मिनी काश्मीर तापोळ्याचा संपर्क तुटला. खंबीर बोल गावच्या हद्दीत भूस्खलन होऊन संपूर्ण डोंगर महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर विसावला. महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून विशेष ओळख असलेल्या तापोळा परिसरात जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. महाबळेश्वर तापोळा मार्गावर खंबीर बोल गावच्या हद्दीत बुधवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास भूस्खलन होऊन संपूर्ण डोंगरच कोसळला. हा मार्ग पूर्णपणे बंद असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. एकूणच गेल्या आठवड्यात दुसऱ्यांदा महाबळेश्वर तापोळा रस्ता बंद झाला आहे. परिणामी त्या भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. महाबळेश्वर परिसरात गेल्या आठवड्यापासून जोरदार पाऊस सुरू असून शंभर इंच पावसाची पातळी केव्हाच ओलांडली आहे. श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे पंचगंगा नदी उगम स्थानावर गोमुखावरून पाणी वाहत असून दर्शनासाठी गर्दी होत आहे. तसेच गोमुख परिसरात पर्यटकांनी गर्दी केली आहे. महाबळेश्वरसह तापोळा परिसरात जोरदार पाऊस कोसळत असून संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. बुधवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास खंबीर बोल गावच्या हद्दीत भूस्खलन होऊन संपूर्ण डोंगर महाबळेश्वर तापोळा रस्त्यावरच विसावला. संपूर्ण राडारोडा रस्त्यावर आला असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने यंत्रणा गतिमान केली असून डोंगराचा राडारोडा हटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. एकूणच मुसळधार पावसाने महाबळेश्वर तालुक्यातील विविध खोऱ्यांमधील ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे.